सांगोल्यात E V M जाळलं, एक जण पोलिसांच्या ताब्यात. मराठा आरक्षणासाठी सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथे एका मतदाराने आज दिनांक सात मे रोजी पेट्रोल टाकून ई व्ही एम जाळलं. तिसऱ्या टप्प्यातील मतदान सुरू असताना ही घटना घडली. त्यामुळे सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथील मतदान केंद्रावर फेरमतदान घेतलं जात आहे. दादासाहेब तळेकर यांना या प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. बागलवाडीमध्ये सुमारे तेराशे मतदान आहे. सा मंगळवारी सकाळी मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. दादासाहेब हे मंगळवारी दुपारी मतदान करण्यासाठी गेले होते. जाताना त्यांनी लहान बाटलीत पेट्रोल नेलं होतं. दादासाहेब यांनी ई व्ही एमवर पेट्रोल ओतले आणि पेटवून दिले. ई व्ही एम पेटल्याचं दिसताच मतदान केंद्रातील अधिकाऱ्यांची धावपळ उडाली. जळणाऱ्या ई व्ही एमवर पाणी मारून आग विझवण्यात आली. यामध्ये ई व्ही एम पूर्णपणे खराब झाले. प्रशासनाने नवीन ई व्ही एम मशीन आणून फेर मतदान सुरू केले आहे. दादासाहेब तळेकर यांनी हे कृत्य का केले असा प्रश्न सर्वांना पडला होता. मराठा आरक्षणासाठी त्यांनी हे कृत्य केल्याचं चौकशी अंती समजलं आहे.
पोलिंग बूथ क्रमांक छियासी बागलवाडीमध्ये एक घटना घडली आहे. त्यामध्ये एक मतदारने ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जे बॅलेट युनिट आहे, तिथे तीन बॅलेट युनिट होते. जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काळसर जाण्यासारखं दिसून येत आहे, थोडा ते ब्लॅक झालेले आहेत. पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे, कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि व्ही व्ही पॅट मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे. पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही. बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता, तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे त्यासाठी आम्ही पूर्ण E V M machine replace केलं आहे. नवीन ई व्ही एम मशीनवर आम्ही मॉकपोल केला आणि त्यानंतर तिथे ते नवीन ई व्ही एम मशीनवर प्रोसेस पण, जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला. आता तिथे शांता शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे. जे original E V M machine होता त्याचे कंट्रोल युनिट इंटॅक्ट असल्यामुळे, त्याचे V V PAT machine intact असल्यामुळे जे वोट्स ऑलरेडी त्यामध्ये रेकॉर्डेड होते त्याला मी काउंटिंगच्या वेळी मोजणी पण करू शकतो. तर पोलिंग प्रोसेसवर कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही झाला आहे. तिथे रिपोल करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे. जे जे मतदारांनी ओरिजिनल ई व्ही एम मशीनवर त्यांचे मत दिला होता ते सर्व वोटिंग वोट्सचा रेकॉर्ड तो ई व्ही एम मशीनमध्ये आहे. तर कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झाला आहे. करण्याचा प्रयत्न केला होता त्याला पोलिसनी ताब्यात घेतला आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई पण होईल.
Bureau report, S B N Marathi, Sangola.